लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
झाली भांडी घासून?
घासती घ्या हो. झालं, एवढी घासली, थोडीच राहिले ती.
थोडी राहिली ती. काय भांडी घासती या? त्या पातेल्याचं निघालय का? अगं पण रात्रीची चांगली झाली म्हणून तो घेतली का आता परत ती?
ती येते जेवाय. नाही, होती शिल्लक.
शिल्लक होती पण ती आता ताजं केलेलं तो ती घे ना. हा, त्यात नाही मीठ ना नाही नीट चटणी टाकली. काय अशीच निघालीस का काय?
हा.
एवढी चांगली साडी घालून? आ एवढ्या माझ्या पोरांनी प्रेमाने साडी आणली या, करून टाकशील खराब तिथं धिंगाण्यात सगळी तुमच्या, इकडं चल तिकडं चल. ती दुसरी तुझ्या आईने कपडे दिलेले आहेत ती घालून जा, ती ठेव, काढून ठेव, साडी बदल जा, जा.
ओ, तुमच्या आईला सांगा बरं, सारखंच मला काय ना काय म्हणत असते त्या. कशावर बी टोमणी देत्या त्या.
आता काय झालं मध्येच?
अहो बाय, की मी भाजी खात होती तर मला म्हणले, ही नको खाऊ, ही खा भाजी.
<laughs> तुला खरंच वाटतंय का माझी आई अशी? हा, तुला तसं जर वाटत असेल ना तर हे ऐक.